मित्रांनो, शेटपळीकरांचा मोन्या भाई, मला वाटतं विजोरी मैदानाचा एक नंबर, बरोबर का? आज भेटला आपल्याला मित्रांनो. खूप छान वासरू पळते, गणतय कुठं ती बघूया. ही बैल कुठला नक्की?
शेटफळचा मोन्या भाई.
वकीलवाला शेटफळे का कुठलं?
नाही नाही, वकीलचं आटपाडीकर शेटफळ आहे वाटतं. आमचं पंढरपूर मोहोळ तालुक्यातलं शेटफळ आहे, मोडनिंब शेटफळ. हा, तेथील वासुर आहे मोन्या.
घरच्या घ्यायचा का?
घरच्या गायचं आहे.
घरच्या घ्यायचं वासरू.
होय.
बरं, किती मैदानात पळला आतापर्यंत?
आता 10-12 मैदान केली आम्ही, पण बैल काय पुरत नाही. 4 मैदानात बैल पुरला तर 4 मैदानाचा गुलाल केला. विजोरीत एक नंबर केला, शंभू पासष्ट बरोबर.
विजोरीत कोणाचं? शंभू 65.
हा.
बरं, कसं ते नियोजन केलं काय?
काय नाही, एकमेकांनी काय एक जोडीदार होता, वासरू पुरतंय तर एका मैदानाला आम्हाला बैल द्या म्हणलं, त्याने बी दिला आणि मन मोकळेपणाने त्याने बी दिला, वासरानं बी करून दाखवलं, एक नंबर झाला तिथं.
कारवंडीचा चिक्यासारखा दिसतोय वासरू.
हो दिसतो, स्पीड बी आहे वासराला. वासरू दुई खांदी कुठे बी आतनं बाहेरनं पळतंय, पायऱ्यामुळे नडतंय सगळं, काय करता.
बर, बैलाचं मालकाचं नाव आहे? कोण आहे मालक?
अजित खडके.
तुम्ही तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय हो नडते आणि कसं होतं, सर्वसामान्यातनं वर यायचं म्हणजे अवघड काम आहे.
अवघड आहे, पैर होत नाही. पैऱ्याच अडचण आहे. आपलं वासरू आपलं भरपूर पळतंय पण पैरा होत नाही.
कारवंडी चिक्यासारखं तोंडायचं.
हा, सेम त्यासारखंच आहे.
कुणी मागणी वगैरे काय ह्या बरेच लोकांचं पण?
मागणी ती फोन येते ते, पण आपण काय अजून किंमत बी सांगितली नाही, द्यायचं नाही म्हणतो आपण.
बरं, द्यायचंच नाही वासरू का?
हा, द्यायचं नाही. सांभाळायचं आपल्याला.
नाद करायचं.
हा, नाद करायचा, घरचं आहे.
घरच्या काय कुठं पैसे दिले तुम्हाला?
हा.
काय हो महाराज, तुम्ही वासराला म्हणजे तुमच्याकडे भारत पण आहे, तुमच्या नियोजन पळतोय वासराचं काय गणित एवढं एवढं चांगलं वासरू आत म्हणजे पळतंय वगैरे काय?
वासरू इतकं चांगलं पळतंय, पण खरं सांगाय म्हणलं तर जाईल त्या मैदानात राहण्यासारखं वासरू आहे. फक्त पायऱ्या वाचून अंधारात मग बैल कमी पड कुठं काय हो, मग अशात गणलं की तिथं का नाही शेमेल आमचं काहीतरी होतंय, नाहीतर जाईल त्या बैल पुरला की वासरू म्हणायचं नाही तिथं गुलाला बैला वासराला.
बर, आजपर्यंत असं आठवणीतलं मैदान कुठली?
विजुरीचं मैदान, पुन्हा खांडचं मैदान, जाईल तिथं वासरू चांगलंच पळतंय. विजुरीत बैल पुरला, शंभू चांगला पळाला 65-65, ह्याने एक नंबर केला.
बर, किती गाड्या होत्या विजय?
विजुरीत 400-450 गाडी उतरली होती.
400-450 गाड्यात एक नंबर केला.
होय.
बरं, आता परत पेडगाव या असं मोठ्या ठिकाणी काय काय नियोजन?
पेडगावात नियोजन करायला बैल मग आपल्याला देत नाही ती. मोठ्या पायऱ्यात खेळा वाटतं, पण बैल आपल्याला मिळाला पाहिजे. बैल सांगतो कळवतो म्हणते ती, बैल काय कोण देत नाही. मोठ्या पायऱ्यात मग बैल जर मिळाला तर मग वासूर राहते.
काय मोठ्या बैलातलं बैल बैल दिला तर शिवासूर त्या वासर काय म्हणजे बैलाला?
100% वासरू पुरणार आणि तिथं गुलाल होणार, पण पायऱ्या वाचून मग असं होतं ना, कळवतो सांगतो म्हणते ती, पण पैर काय होत नाही. तर मग अचानक आपलं मिळेल त्या बैलाबरोबर आम्ही हाणतो.
बरं, आता घरची परिस्थिती कशी काय?
घरची परिस्थिती गरिबीची आहे, घरच्या गाईचं वासरू आहे. मस्त मागणी येते, लोकांचं फोन येते तर द्यायचं आहे का, पण काहीतरी नाव करेल गरिबीतनं आपल्याला साथ दिली वासरानं, घरची लक्ष्मी आहे म्हणून आम्ही म्हणतोय द्यायचं नाही.
बघा मित्रांनो, जर ह्या साईडला आला तुम्ही तर वासराचं शरीरयष्टी खूप छान आहे. त्याचं पाय बघा, पाय मजबूत आहे इथं आणि बांधा जे आहे ना ती मजबूत आहे. आणि कसं होतं आणि हे जे पळायला लागतंय ते संपूर्ण ह्या वासरात आहे. अजून किती महिने दात लावणार नाही काय?
एक अजून 2-3 महिने वासरू घेईल दात लावायला.
बर.
हा.
आणि ह्याचं पब्लिकला पळतंय जास्त कसं?
काय कुठल्या बी खांदी घाला, आतनं बाहेरनं सारखंच पळतंय.
खाली वर कसं किती?
खालनं उटी बी आहे वासरला, वर बी स्पीड आहे, वरल्या तोंडाला बी वाढतो निकालाला वासरू.
चला, ओके, धन्यवाद मित्रांनो.